सगळी सावळांना पटपट उचलूची आहेत. तर चला पाऊस येऊच्या आधी पटपट उचल या.
काळोख केला ना तो बघा. वा वा वा, पाऊस पाऊस.
ब्रेड सँडविच बनवता तर छान मस्तपैकी पावसाचा आनंद घेत आज ब्रेड सँडविच खातलो आम्ही.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर lifekokanatli YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही ऐकलात कोकणात पाऊस झालो, मुसळधार झालो, असं सगळं ऐकलं असेल, परंतु सावंतवाडीत पाऊस झालो, कणकवलीत पाऊस झालो, वैभववाडीत पाऊस झालो, सगळ्या तालुक्यांमध्ये भरपूर प्रमाणात पाऊस झालो, परंतु या देवगड सारख्या भागात म्हणजे कातळी भागा आणि या किनारपट्टीवर अजिबात पाऊस झाला नव्हता. परंतु आज जो 3 तारीख आणि 3 तारखेक ह्यो आज कोकणात देवगडात मुसळधार पावसान हजेरी लावल्याने, तर हजेरी आज कशी लावल्याने आणि या पावसामुळे एवढा रात्रीचा झोपताना पण कठीण वाटायचा, म्हणजे एवढा गरम व्हायचा आणि स्लॅबच्या घरात तर झोपूसारखा वाटत नव्हता अशी परिस्थिती व्हायची आणि पूर्ण पाण्याचे देखील वांदे झाले होते आणि पाऊस कधी पडात अशी अपेक्षा होती. प्रत्येक जण वाट बघून होतो, कारण का सावंतवाडी म्हणा, वैभववाडी म्हणा, कणकवली या ठिकाणी बऱ्याचपैकी लोकांचे पेरणी देखील झाली, परंतु देवगडात अजिबात पाऊस नव्हतो. बरीच कामं खोळंबली होती, पावसाचा नामोनिशान नव्हता. लोकांनी व्यक्त केलं होते जर पाऊस 10 तारखेपर्यंत झालो नाही तर भरपूर नुकसान होईल आणि अखेर आज यो पावसान सुरुवात केल्या ना, खरोखर वातावरणात आणि एवढं गारवं निर्माण झालो आणि एवढं छान सुगंध सुटलेलो आहे ना मित्रांनो, मस्त वाटता. तर पहिलो पाऊस हा कोकणातलो, ह्यो अनुभव घेऊया आपण, कसो पाऊस हा आणि एवढं सुगंध छान सुटलो ना. तर चला मित्रांनो, पावसाचा आनंद घेऊया. आणि आज आम्ही बऱ्याच दिवसांनी प्रतीक्षा करत होतो पावसाची आणि आज पाऊस पडलेलो आहे, छान वाटतं. एकंदरीत वास जो असं सुटलेलो आहे ना, सुगंध, सकाळ सकाळचं ह्यो पाऊस आणि सकाळच्या वातावरणामध्ये मातीचा जो सुगंध तो छान वाटता. तर चला मित्रांनो, पावसाचा आनंद घ्या. व्हिडिओचं काही इन्फॉर्मेशन नसतो, परंतु काय कोकणातलो पहिलो पाऊस दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि व्हिडिओ जर आवडला ना तर मित्रांनो नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबून देखील विसरू नका.
सावळा ठेवलेली आहेत ती पटापट उचलूचं काम करता, नाही तर काय उद्या गरम पाणी मिळायचं नाही. आता एक तर पावसात थंडी लागते, आता तरी काय वाटत नाही, परंतु आता ही सगळी सावळांना पटपट उचलूची आहेत. तर चला पाऊस येऊच्या आधी पटपट उचल या. तबा घडामघुडूम होता सगळा, धडपडता. <laughs> लवकर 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 चल, पाऊस इलो, काळोख झालो पटकन. तबा घडामघुडूम होता, लवकर.
मित्रांनो पाऊस येवचो हा आणि त्याच्यामुळे गायत्रीची ही सगळी लगबग चालू हा. कारण कसा ही चुडता का आता आम्ही फेकून देतो, पण त्याच्यामुळे कसा आम्ही दोघात असल्यामुळे पाणी पण तेवढा तापता, त्याच्यामुळे आता व्यवस्थित ना पाऊस येवच्या आधी गायत्री ठेवून घेता. चला मित्रांनो पाऊस येतो तुला गडगडता, पाऊस येलो का मस्तपैकी. आ हा हा गायत्री गायत्री नाश्ता काय करतला? सँडविच. हा हा भजी नाही, सँडविच करतला. हा हा हा. तर चला मित्रांनो पटकन आम्ही सावळा ठेवून घेतो, नंतर डायरेक्ट पाऊस इल्यावर भेटूया आपण गडगडता.
मित्रांनो देवगडात पहिलोच पाऊस सुरू झालो, कारण का बऱ्याच सावंतवाडी म्हणा कणकवली म्हणा अशा ठिकाणी पाऊस सुरू झालो. बऱ्याच लोकांची पेरणी देखील पूर्ण झाली आणि आमच्या देवगडात ह्यो आज पहिलो पाऊस पडलो. छान वाटता एकंदरीत मस्तपैकी. आ हा हा काय सुगंध सुटलेलो हा, छान दाखवते तुमका ह्यो परिसर. हे बघा भारी वाटता ना पहिलो पाऊस देवगडचो. आ हा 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 मस्त. बऱ्याच दिवसांनी पाऊस झाला आणि एवढा उखडत होता ना, तुमका दाखवते आमच्या विहिरीचा पाणी देखील ना आटला पुरा, म्हणजे पाणीच नाही विहिरीत. आणि मग आता काय करणार अशी परिस्थिती झाली. आणि छान आता पहिलोच पाऊस देवगडात पडलेलो हा, बरा वाटतं एकंदरीत. आ हा ते बघा रिक्षा रिक्षा जातत, भिजली लोका रिक्षातली बसून. <laughs> छान छान. बघा कोकणातलो पहिलो पाऊस बघा हो, पंधराक पाणी इला. आणि हे आम्ही दर ह्या वर्षीच आता पत्रे घातले बघा असे, हे असे ह्या वर्षीच पत्रे घातलं असे, कारण कसा. आणि ही पाण्याची टाकी आणला आणि बघा श्री बसलेलो आहे. हे बघा सगळं पाऊस इलो. बापरे ह्या बघा ह्या साईडला बघा काय आता, हे वा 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 भयानक भयानक पाऊस. हे बघा एवढो काळोख केला ना तो बघा. वा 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 पाऊस पाऊस.
पंधळाचं पाणी पण बघ असला गधुळीला. आणि ह्या वेळा काय आला, पाणी कमी असल्यामुळे आमची माडाची सावळा बघा सगळी तुटान पडलीत, पाणीच नाही हो या वेळा. आणि हो आता किती दिवसांनी पाऊस पडल्यामुळे ह्या पाणी इला आणि तापण एकदम खुलुळा, छान वाटता. आ हा हा, तुमका बावडी दाखवते बाई, आमची बावडी आहे ना, आतमध्ये एक थेंब पाणी नाही. नाही म्हटलं तरी 34 हात खोल हा, म्हणजे कमीत कमी ना 5 फुटाचे 10 12 10 7-8 माणसं तरी आरामशीर होती एवढी खोल हा, पण एक थेंब पाणी नाही. आणि ह्यो पहिलो पाऊस छान.
बाहेर बघ, बाहेर बघ, बाहेर बाहेर बघ. म्हणजे आंघोळ करतात.
मित्रांनो हे बघा, पाऊस पडल्यामुळे म्हस पण खुश झाली बघा. हा हा हा, आंघोळ करता. मस्तपैकी वाटलं. आणि गायत्री बोलली आज ब्रेड सँडविच बनवूया, तर पावसाची सुरुवात देखील छान झाली आहे. बघा गायत्री आकडे ब्रेड सँडविच बनवता, तर छान मस्तपैकी पावसाचा आनंद घेत आज ब्रेड सँडविच खातलो आम्ही. तर तुम्ही देखील खाऊ घ्यावा, मस्तपैकी आनंद घ्यावा. तर चला गायत्री आहे मस्तपैकी सँडविच बनवता आणि बाहेर असो पाऊस पडतो, तुमका दाखवतोय मी. हे बघा, हे बघा तुफान असो पाऊस. तर आता ह्याचा मस्तपैकी आनंद घेऊया आणि नंतर तुमका पावसाचा आनंद देते. तर गायत्रीची ही बघ सगळी मस्तपैकी ना, आ हा हा हा, गायत्रीची सगळी लगबग चालू हा. पावसात असं गोष्टी खाताना लय भारी मजा येतात. तर आता हे बघा गायत्री याचं सामान काय घेतलं नाही हा, फक्त या चण्याचं पीठ हा आणि त्याच्यामध्ये ना हे ब्रेड असे बुडवून तेलात सोडता आणि त्याच्यावर शेजवान चटणी असतली, तर छान वाटता. आ हा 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 हा. तर मित्रांनो आमचा नाश्ता देखील आणि सकाळचं ह्यो पाऊस आणि ह्यो सकाळचं वेगळं अनुभव आज मस्तपैकी आम्ही अनुभवतलो, तुम्ही देखील अनुभव घ्यावा. सगळे मस्तपैकी गायत्री सँडविच तयार करता आणि यशाकडे तयारी करता. म्हणजे पावसात बसून खाण्याचा जो आनंद असतो ना तो काय औरच असता. आणि टॅमॅटो सॉस घेतले ना यशनी, डिश तयार करता, गायत्री त्याकडून घेऊन येली सगळा मटेरियल बनवून. हे बघा, आ हा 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 हा, पावसात बसून खाण्याचा जो आनंद असतो ना तो लय भारी, एकदम मस्तपैकी. आ हा, चला मित्रांनो आम्ही खातो, तुम्ही देखील खाऊ की पोट भरून सकाळचा नाश्ता पावसात एकदम गारव्यामध्ये बसून.
पॅटीस स्वतः स्वतः खायचं.
मित्रांनो मस्तपैकी पाऊस एकदम गार आणि छान सुगंध असं सुटलेलो गारवं देखील हा. आणि या ठिकाणी आम्ही मस्तपैकी सकाळीच गायत्री सँडविच, टॅमॅटो सॉस, चहा आणि याचा नाश्ता आम्ही करतो. तर तुम्ही देखील नाश्ता करू घ्यावा मित्रांनो. मस्तपैकी या पावसामध्ये जर नाश्ता करण्याची एक मजा असेल ना ती काय वेगळी. तर बघ स्त्री सांगता एकदम भारी आहे ना, एकदम भारी. चला पावसामध्ये खाण्याचा आनंद लय भारी आहे माझा श्री. आणि मस्तपैकी गारवा सुटलं.
देखील सुरुवात झालेली आहे. घडाम घडाम होता पण हकडे जरा पाऊस कमी दिसला, पण ह्या असं पट्ट्यात ना भरपूर पाऊस दिसता. बघ काळोख झालेलो आहे, कमी झालं ऊन इला पण गडगडता घडाम घडूम घडाम घडूम होता काय तर. आता ऊन इला बघा. आहा हा, आता काय खरा नाही, <laughs> जा गरम होईत अंगाची लाई लाई होईत अशी. पाऊस जरा पडाक होयो नाही तर काय खरा नाही. एक तर आमच्याकडे असं दगड आहे सगळा, पाणी आता 2 मिनिटात सुकान जायत, काय म्हणणार पण नाही पाऊस पडता. बघ घडाम घुडूम होता, आता क्लिअर काय झाला वातावरण बघा. आहा हा मस्त छानपैकी पाऊस झालो आणि बऱ्याच दिवसांनी पाऊस झाला, त्याच्यामुळे एक आनंद वेगळाच होतो. कारण का ही सगळी आमची सावळा बिवळा अशी पडलेली होती आणि गायत्रीची जी धावपळ झाली ती काय बघण्यासारखीच होती. कारण का जी सावळा आहात ना त्याच्यामुळे थोडा 1-2 दिवसाचा पाणी तरी तापता आणि तेवढा गरम गरम पाणी न्हावक मिळतं. म्हणजे कसा या फुकट जाण्यापेक्षा मग आम्ही जाळून टाकतो, त्याच्यामुळे आपल्याला पाणी मिळतं. आणि त्याच्यानंतर जो पाऊस चालू झालो गडगडाटसह तर भयानक, अजूनही गडगडता पण मग गायत्री बोलला मस्तपैकी पाऊस पडतो मग पॅटीस बनवूया. आणि गायत्रीने ह्या पावसाच्या आनंदामध्ये जा पॅटीसचा आनंद खाता मिळालो ना तो काय वेगळंच होतं. तर छानपैकी मित्रांनो एक छोटासा व्हिडिओ होतो, कसं वाटलं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबू देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतोय, तवसर तुम्ही स्वतःची काळजी घ्यावा आणि श्रीमंता आमच्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर चला मित्रांनो बाय बाय. तुम्ही पण पावसाचा आनंद घ्यावा. चलो बाय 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 बाय.